पुन्हा एकदा स्वागत मंडळी. तुम्ही देत असलेला प्रतिसाद हा खूप चांगला आहे. तुम्ही लाईक्स करता हा व्हिडिओला, सोबतच तुम्हाला जर कोणता पॉईंट येत नसेल तर कमेंट नक्की करा, जेणेकरून तो सुद्धा आपण पॉईंट घेऊ. तुम्ही सबस्क्राईब जेव्हा करता तेव्हा सबस्क्राईब म्हणजेच तुम्ही या चॅनलवर ठेवलेला विश्वास आहे आणि त्या विश्वासासोबत आपण सामान्य ज्ञान हे पूर्ण साठ दिवसामध्ये कंप्लीट करणार आहे. आज आपण घेऊन आलेलो आहे भारताच्या पंचवार्षिक योजना, ज्यामध्ये बारा योजना झालेल्या आहेत आणि आपण त्याला दोन भागात डिवाइड केला आहे. पहिला भाग राहणार सहा योजनांचा आणि दुसरा भाग राहणार सहा योजनांचा. आज आपण या सर्व पंचवार्षिक योजना वन लाईन क्वेश्चनमध्ये पाहणार आहे. वन लाईन क्वेश्चनमध्ये संपूर्ण पाहणार आहे. तुमचे जवळपास नव्याण्णव टक्के पॉईंट कव्हर होतील, तुमचा यामध्ये मार्क जाणार नाही. तर आता सुरुवात करूया. पहा, इथे सर्व पंचवार्षिक योजना दिल्या आहेत आणि त्यांचे वर्ष दिले आहेत. तर आता पाहू आपण पहिली योजना एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पनमध्ये झालेली. पहा मित्रांनो, जास्तीत जास्त पॉईंट कव्हर झाले पाहिजे म्हणून आपण एका स्लाइडवर पाच ते सहा प्रश्न घेतलेले आहेत. जर तुम्हाला पाहण्यास अडचण होत असेल तर तुम्ही व्हिडिओची जी क्वालिटी आहे ते इन्क्रीज करून व्हिडिओ पाहू शकता. ठीक आहे, तर पहा, पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पन्न. पहिला प्रश्न, पहिल्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी काय होता? तर एक एप्रिल एकोणीसशे एकावन्न ते एकतीस मार्च एकोणीसशे छप्पन्न. हे सर्व नोट्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळतील. दुसरा प्रश्न, पहिली योजना सुरू झाली तेव्हा नियोजन आयोगाचे अध्यक्ष तर कोण होते? तर उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. तिसरा प्रश्न, पहिली योजना सुरू होताना देशासमोर कोणती प्रमुख आव्हाने होती? तर उत्तर होते तर उत्तर आहे फाळणीमुळे निर्वासितांचे पुनर्वसन, अन्नधान्य टंचाई आणि वाढती महागाई. तर हे तीन पॉईंट महत्त्वाचे होते. चौथा प्रश्न, पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या आर्थिक प्रतिमानावर आधारित होती? तर हॅरॉड डोमर. खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही पी वाय क्यू पाहिले असेल तर. ठीक आहे. पाचवा प्रश्न, हॅरॉड डोमर प्रतिमानाचा मुख्य भर कशावर होता? तर गुंतवणूक आणि भांडवल उत्पन्न गुणोत्तर. पाचवा प्रश्न. सहावा प्रश्न, पहिल्या योजनेत कोणत्या क्षेत्राला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले? तर उत्तर आहे कृषी आणि सिंचन. आपण मंडळी यामध्ये सर्व तेच प्रश्न घेतले आहेत जे परीक्षेमध्ये खूप महत्त्वाचे ठरतील आणि कमी प्रश्नामध्ये तुमचे जवळपास सर्व प्रश्न कव्हर होतील. नंतर पहा सातवा प्रश्न, अन्नधान्यात स्वयंपूर्णता गाठणे हे कोणत्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते? तर पहिल्या पंचवार्षिक योजनेचे. आठवा प्रश्न, भाक्रा नांगल प्रकल्प कोणत्या योजनेत सुरू झाला? तर पहिल्या योजनेमध्ये. ठीक आहे, पॉईंट कव्हर होत आहे. पहिल्या योजनेमध्ये कोणता प्रकल्प खालीलपैकी सुरू झाला असा प्रश्न येतो आणि त्यामध्ये जर असेल भाक्रा नांगल तर भाक्रा नांगल सिलेक्ट करायचे. नंतर आहे हिराकूड धरण कोणत्या योजनेत सुरू झाले? उत्तर आहे पहिल्या योजनेत. नंतर दामोदर व्हॅली कॉर्पोरेशन म्हणजेच डी व्ही सी ची सुरुवात कोणत्या कोणत्या योजनेत झाली? तर उत्तर आहे पहिल्या योजनेत. नंतर पहिल्या योजनेच्या अखेरीस एकोणीसशे छप्पन देशात किती भारतीय तंत्रज्ञान संस्था म्हणजेच I I T स्थापन करण्यात आल्या? तर पाच.
बारावा प्रश्न, विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच यू जी सी ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर उत्तर आहे एकोणीसशे छप्पनमध्ये एकोणीसशे छप्पनमध्ये. तेरावा प्रश्न, इथे थोडं टायपिंग मिस्टेक झालेली आहे. समुदाय विकास कार्यक्रम म्हणजेच कम्युनिटी डेव्हलपमेंट प्रोग्राम कोणत्या वर्षी सुरू झाला? तर उत्तर आहे एकोणीसशे बावन्नमध्ये. तुम्हाला मित्रांनो दिसत असेल की आपले खूप महत्त्वाचे पॉईंट यामध्ये कव्हर होत आहेत. तुम्ही नोट्स काढू शकता किंवा या नोट्स तुम्हाला या चॅनलच्या शेवटी तुम्हाला टेलिग्रामची लिंक दिलेली आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, ती तुम्ही क्लिक करून तिथून सुद्धा घेऊ शकता. नंतर पहा, राष्ट्रीय कुटुंब नियोजन कार्यक्रम सुरू करणारा भारत एकोणीसशे बावन्न हा जगातील कितव्या देशांपैकी एक बनला? तर उत्तर आहे पहिल्या देशांपैकी एक. म्हणजेच काय, तर एकोणीसशे बावन्नमध्ये एकोणीसशे बावन्नमध्ये कुटुंब नियोजनासाठी कार्यक्रम राष्ट्रीय कार्यक्रम सुरू करणारा भारत हा जगातील पहिला देश होता. आणि यामध्ये मुख्य उद्दिष्ट काय होते, तर प्रजनन दर कमी करणे, आर्थिक वाढीला चालना देण्यासाठी लोकसंख्येची वाढ मंद करणे. पहा नंतर पहिल्या योजनेसाठी नियोजित विकास दर किती होता, म्हणजेच टार्गेट जी डी पी किती होता, तर दोन पॉईंट एक टक्के. आणि पहिल्या योजनेत प्रत्यक्षात किती विकास दर झाला, तर तीन पॉईंट सहा टक्के. म्हणजेच ही योजना काय ठरली तर यशस्वी. पहिली पंचवार्षिक योजना यशस्वी ठरली की अयशस्वी, तर यशस्वी. ही होती मित्रांनो आपली पहिली पंचवार्षिक योजना. कोणता पॉईंट सुटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तो आपण यामध्ये ॲड ऑन करू शकतो. पुढचा प्रश्न, आता पाहू आपण दुसरी पंचवार्षिक योजना एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट. पहा इथे समज तुम्हाला की एकोणीसशे छप्पन ते एकोणीसशे एकसष्ट हाच कार्यकाळ दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये होता, म्हणून तो प्रश्न घेतला नाही आहे. नंतर पहा, दुसरी योजना कोणत्या प्रसिद्ध प्रतिमानावर आधारित होती, तर उत्तर आहे पी सी महालनोबिस. आणि हा सुद्धा प्रश्न खूप वेळेला आलेला आहे. नंतर महालनोबिस प्रतिमानाचे मुख्य शिल्पकार कोण होते, तर प्राध्यापक प्रशांत चंद्र महालनोबिस. नंतर पहा, दुसऱ्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते, तर उत्तर आहे जड आणि मूलभूत औद्योगिकरण. प्रश्न क्रमांक एकवीस, समाजवादी समाजरचना हे ध्येय कोणत्या योजनेत निश्चित करण्यात आले, तर दुसऱ्या योजनेत, समाजवादी समाजरचना. प्रश्न क्रमांक बावीस, दुसऱ्या योजनेत कोणत्या क्षेत्राला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले, तर उद्योग आणि खाणकाम. पुढचा प्रश्न, भिलाई पोलाद प्रकल्प कोणत्या देशाच्या मदतीने उभारला गेला, तर रशिया. नंतर रुरकेला पोलाद प्रकल्प कोणत्या देशाच्या मदतीने उभारला गेला, तर पश्चिम जर्मनी. ठीक आहे, जर्मनी लक्षात ठेवायचे. नंतर दुर्गापूर पोलाद प्रकल्प कोणत्या देशाच्या मदतीने उभारला गेला, तर ब्रिटन.
तर हे लक्षात ठेवायचे आहे, भिलई रशिया, रुरकेला जर्मनी, दु-, दुर्गापूर ब्रिटन. नंतर दुसऱ्या योजनेचा नियोजित विकास दर किती होता? तर चार पॉईंट पाच टक्के. दुसऱ्या योजनेचे किती विकास दर साध्य केला? तर चार पॉईंट सत्तावीस टक्के. म्हणजेच काय झाली आहे ग्रोथ. तर ही योजना यशस्वी ठरली की अयशस्वी? तर यशस्वी. भारताला प्रथमच परकीय चलन संकटाचा सामना कोणत्या योजनेत करावा लागला? तर दुसऱ्या योजनेत. नंतर आहे दुसऱ्या योजनेत मुख्य कृषी क्षेत्राकडे तुलनेने दुर्लक्ष झाल्याचा परिणाम काय झाला? तर अन्नधान्य तुटवडा झाला यामुळे. हे होते मित्रांनो दुसऱ्या पंचवार्षिक योजनेतील महत्त्वाचे पॉईंट. आता पाहू आपण तिसरी पंचवार्षिक योजना, त्याचा कार्यकाळ होता एकोणीसशे एकसष्ट ते एकोणीसशे सहासष्ट. तर पहिला प्रश्न आहे, स्वावलंबन आणि सु-, स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था हे कोणत्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते? तर उत्तर आहे तिसऱ्या योजनेचे. नंतर कृषी आणि उद्योग यात समतोल साधण्याचा प्रयत्न कोणत्या योजनेत केला गेला? तर उत्तर आहे तिसऱ्या योजनेत. हे जे पॉईंट आहेत लिहिलेले, कृषी आणि उद्योग यात समतोल तिसरी पंचवार्षिक योजना, स्वावलंबन आणि स्वयंपूर्ण अर्थव्यवस्था तिसरी पंचवार्षिक योजना, असे जर तुम्ही लिहिले तरी तुमचे नोट्स तयार होईल. नंतर बोकारो झारखंड येथील पोलाद प्रकल्पाच्या कामाला सुरुवात कोणत्या योजनेत झाली? तर तिसऱ्या योजनेत, पण पूर्ण झाला पण पूर्ण नंतर झाला. ठीक आहे. नंतर I D B I म्हणजेच industrial development bank of India ची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे चौसष्टमध्ये. आजपर्यंतची सर्वात अपयशी योजना कोणती मानली जाते? तर तिसरी पंचवार्षिक योजना. महत्त्वाचा पॉईंट आहे. नंतर तिसऱ्या योजनेचा नियोजित विकास दर किती होता? तर पाच पॉईंट सहा टक्के आणि साध्य किती झाला तर दोन पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के. म्हणूनच आजपर्यंतची सर्वात अयशस्वी योजना म्हटले जाते. ठीक आहे. नंतर पहा तिसऱ्या योजनेच्या अपयशाचे पहिले मुख्य बाह्य कारण काय होते? तर भारत चीन युद्ध एकोणीसशे बासष्टचे. आणि तिसऱ्या योजनेच्या अपयशाचे दुसरे मुख्य बाह्य कारण काय होते? तर भारत पाक युद्ध एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे बासष्ट चीन, एकोणीसशे पासष्ट पाकिस्तान. तर पुढचा प्रश्न, तिसऱ्या योजनेच्या अपयशाचे तिसरे मुख्य कारण काय होते? तर एकोणीसशे पासष्ट सहासष्ट मधील भीषण दुष्काळ. या तीन गोष्टीमुळे ही योजना अपयशी ठरली. नंतर पहा योजना सुट्टी वार्षिक योजना एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर. तर तिसऱ्या योजनेच्या अपयशानंतर एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तर या काळात या काळाला काय म्हटले जाते? तर योजना सुट्टी, प्लॅन हॉलिडे. पुढचा प्रश्न, योजना सुट्टी जाहीर करण्याचे मुख्य कारण काय होते? तर तिसऱ्या योजनेचे अपयश आणि आर्थिक संसाधनांचा अभाव. नंतर कोणत्या सुट्टीच्या काळात पंचवार्षिक योजनेऐवजी काय राबवण्यात आले? तर तिसऱ्या पंचवार्षिक योजना राबवण्यात काय आले? तर योजना सुट्टीचा काळ, त्यालाच तीन वार्षिक योजना म्हणतात. नंतर भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या काळात झाली? तर योजना सुट्टीच्या काळात एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट. नंतर पहा हरित क्रांतीमध्ये कोणत्या पिकाच्या उत्पादनावर सुरुवातीला भर दिला गेला? तर गहू. पुढचा प्रश्न, भारतीय रुपयाचे मोठे अवमूल्यन कोणत्या वर्षी करण्यात आले? तर एकोणीसशे सहासष्टमध्ये. हे होते काही महत्त्वाचे पॉईंट योजना सुट्टीचा काळ म्हणजेच तीन वार्षिक योजनेमधील. नंतर पहा, चौथी पंचवार्षिक योजना कार्यकाळ एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर. तर चौथ्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय होते? स्थैर्यासह आर्थिक वाढ. पुढचा प्रश्न, स्थैर्यासह आर्थिक वाढ हे कोणत्या योजनेचे ध्येय होते? तर चौथ्या. या दोन्ही पॉईंटमधून तुमचा एकच पॉईंट कव्हर होतो. ठीक आहे, पण तुम्ही लक्षात ठेवायचे, प्रश्न कसाही फिरून तुम्हाला विचारला जाऊ शकतो. नंतर पहा, स्वावलंबनाची वाटचाल हे कोणत्या योजनेचे उद्दिष्ट होते? तर चौथ्या योजनेचे. नंतर चौथ्या योजनेचा कोणत्या सूत्रावर आधारित होती? तर गाडगीळ सूत्र, हे लक्षात ठेवायचं आहे, गाडगीळ फॉर्म्युला. नंतर पहा, चौदा प्रमुख बँकाचे राष्ट्रीयकरण कोणत्या योजनेत आणि कोणत्या वर्षी झाले? तर चौथ्या योजनेत एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर. अर्थशास्त्रामध्ये हे प्रश्न खूप वेळा विचारला जातो. ठीक आहे, panchvarshik yojana हा त्याचाच एक भाग आहे. नंतर पहा, एकोणीसशे एकाहत्तरच्या बांगलादेश युद्धात आणि निर्वासितांच्या प्रश्नाचा बोजा कोणत्या योजनेवर पडला? तर चौथ्या योजनेवर. प्रश्नामधून तुमचे एक ते दोन पॉईंट क्लिअर होतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पहिला तेल धक्का जगाला केव्हा बसला? तर त्याचा केव्हा बसला आणि त्याचा परिणाम चौथ्या योजनेवर झाला तर एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये पहिला तेल धक्का बसला, ज्या किमती वाढल्या आणि त्याचा परिणाम चौथ्या योजनेवर झाला. चौथ्या योजनेचा नियोजित विकास दर किती होता? पाच पॉईंट सात टक्के आणि साध्य किती झाला? तीन पॉईंट तीन टक्के. तर चौथ्या योजनेच्या अपयशाची मुख्य कारणे कोणती होती? एक बांगलादेश युद्ध, दुसरे निर्वासितांचा प्रश्न आणि तिसरे दुष्काळ व तेल संकट. आता पाहू मित्रांनो आपण पाचवी panchvarshik yojana एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणसत्तर एकोणऐंशी. पहा, गरिबी हटाव हे कोणत्या योजनेचे मुख्य आणि थेट उद्दिष्ट होते? तर पाचव्या योजनेचे. आणि हा प्रश्न सुद्धा खूप वेळा विचारलेला आहे. नंतर पहा, आत्मनिर्भरता हे कोणत्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट होते? तर पाचव्या योजनेचे. पाचव्या योजनेचा मसुदा कोणी तयार केला? तर डी पी धर यांनी. नंतर किमान गरजा कार्यक्रम मिनिमम नीड्स प्रोग्राम म्हणजेच एम एन पी कोणत्या योजनेत सुरू झाला? तर पाचव्या योजनेत. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय आणीबाणी म्हणजेच इमर्जन्सी कोणत्या पंचवार्षिक योजनेत लागली? तर पाचव्या पंचवार्षिक योजनेत, वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तर. नंतर पहा, वीस कलमी कार्यक्रम कोणत्या योजनेत जाहीर करण्यात आला? तर पाचव्या योजनेमध्ये. किंवा प्रश्न उलट सुद्धा विचारतात, पाचव्या योजनेमध्ये कोणता कार्यक्रम जाहीर करण्यात आला आणि ऑप्शनमध्ये असेल वीस कलमी कार्यक्रम, तर ते सिलेक्ट करायचे एकोणीसशे पंच्याहत्तर. नंतर कोणतीही एकमेव योजना तिचा पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधी चार वर्षात संपुष्टात गेली तर ती होती पाचवी योजना. म्हणजेच कार्यकाळ एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी होता, पण अठ्ठ्याहत्तरमध्येच ती संपुष्टात आली. ठीक आहे, पाचव्या योजनेचा नियोजित विकास दर किती होता? तर चार पॉईंट चार आणि साध्य किती झाला तर चार पॉईंट आठ, म्हणजेच ही योजना यशस्वी ठरली. नंतर पहा सरकती योजना एकोणीसशे अठ्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी दोन वर्षाची होती. तर जनता पक्षाने एकोणीसशे अठ्याहत्तरमध्ये पाचवी योजनेऐवजी कोणती संकल्पना आणली? तर सरकती योजना, रोलिंग प्लॅन. सरकती योजना कोणत्या वर्षी संपुष्टात आली? तर एकोणीसशे ऐंशीमध्ये. नंतर सरकती योजना कोणत्या सरकारने संपुष्टात आणून पुन्हा सहावी योजना सुरू केली? तर इंदिरा गांधी काँग्रेस सरकारने. मित्रांनो, तुम्हाला जर पंचवार्षिक योजना आणि इतर त्यामधील काही योजना जसे सरकती योजना, तीन वर्षाची योजना, तर हे जर तुम्हाला इन डिटेल पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण इन डिटेलसुद्धा पाहू. किंवा तुम्ही यूट्यूब चॅनलवर खूप सारे तुम्हाला चॅनल भेटून जातील जिथे तुम्हाला व्यवस्थितरित्या एक्सप्लेन केलेले आहे. कोणत्या चॅनलवर व्यवस्थित आहे दिलेले ते जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. पुढचा प्रश्न पाहू आता आपण सहावी पंचवार्षिक योजना एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशी. तर सहाव्या पंचवार्षिक योजनेचा मुख्य भर कशावर होता? तर गरिबी निर्मूलन आणि रोजगार निर्मिती. नंतर एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम म्हणजेच I R D P कोणत्या योजनेत व्यापकपणे सुरू झाला? तर सहाव्या योजनेत एकोणीसशे ऐंशी. नंतर राष्ट्रीय ग्रामीण रोजगार कार्यक्रम म्हणजेच N R N R E P कोणत्या योजनेत सुरू झाला? तर सहाव्या योजनेत. पुढचा प्रश्न, सहाव्या योजनेच्या काळात एकोणीसशे ऐंशी किती बँकांचे राष्ट्रीयकरण झाले? तर सहा बँकांचे. ठीक आहे, याआधी एकोणीसशे एकोणसत्तरला चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण झाले होते, पंचवार्षिक योजना चौथी होती आणि सहाव्या पंचवार्षिक योजनेत एकोणीसशे ऐंशीमध्ये सहा बँकांचे आणखी राष्ट्रीयकरण झाले. नंतर नाबार्डची स्थापना कोणत्या योजनेत आणि कोणत्या वर्षी झाली? तर सहाव्या योजनेत एकोणीस बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी साली. नंतर नाबार्डची स्थापना कोणत्या समितीच्या शिफारसीनुसार झाली? तर शिवरामन समिती. नंतर सहाव्या योजनेचा नियोजित विकास दर किती होता? तर पाच पॉईंट दोन, साध्य किती झाला? पाच पॉईंट सात, म्हणजेच ही योजना अत्यंत यशस्वी ठरली. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. याच प्र-, याच प्रकारे आपण राज्यशास्त्र, राज्यशास्त्र नंतर <clears throat> अर्थशास्त्र, इतिहास हे सर्व विषय आपण घेणार आहे. तुमचा कोणताच विषयातील कोणताच टॉपिक हा सुटणार नाही आहे, जेणेकरून तुमचे जास्तीत जास्त जी केमध्ये मार्क कव्हर होतील. आणि सोबतच तुम्हाला मराठी व्याकरणसुद्धा आपण या चॅनलवर शिकवणार आहे क्वेश्चन बेसिसवर. आणि तुम्हाला जर गणित व्यवस्थित शिकायचे असेल तर आपले एक दुसरे चॅनल आहे ते म्हणजेच अंक अक्षर नावाचे, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. त्यावर गणिताचा अभ्यास कसा करायचा आणि काही प्रश्नपत्रिकांचे आपण गणित घेतलेले आहे तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि त्यावर सुद्धा आपण टॉपिक वाईज गणित शिकवायला सुरुवात करणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.